फ्युचर जनरली हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कवर देणारी क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी त्याचबरोबर सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस राहिलेल्या सर्व कार्यकर्त्यांना पवार साहेबांचा सा सत्कार करण्याची संधी मिळणार आहे कृपया त्यांना आपलं मार्गदर्शन पहिलं करू द्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की पवार साहेबांना आपलं मार्गदर्शन करू द्या अध्यक्ष ‫הוא נכון, נא לך תהדקת. ‫נא לך תהדקת. ‫נא לך תהדקת. ‫נא לך תהדקת. ‫הוא נכון. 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 ‫הוא נכון आम्हाला महाराष्ट्र देशामध्ये जे परिवर्तन करायचंय त्यासाठी विचारी कार्यकर्त्यांचा संत हा उभा करण्याची आवश्यकता आहे आणि त्याची पूर्णतरी काँग्रेस या बैठकीतून फंघटीच गेल्या सात सतरा वर्षामध्ये अनेक राज्य अभिन फायदे काँग्रेसचे फायदे समशाने फायदे भारतीय जनता पार्टीचे अटल बिहारी वाजपेयीचे सरकार सुद्धा नेते असं वाटलं नाही चिंता ही करण्याची असं वाटलं नाही की सामाजिक ऐक्याला समाजाची स्थिती या देशामध्ये तयार झाली गेल्या अर्ध्या वर्ष बघतो मोदी साहेबांचे राज्या देशामध्ये पाहिजे त्यांची सगळी भूमिका तिथे गेले अनेक या ज्या भारताच्या नेत्यांनी केला त्यांच्यामध्ये जनतेमध्ये गुजरात आणि वेगळ्या रस्त्यावर कसे नेता येईल हा एक काही कार्यक्रम आज राज्याचा त्यांच्याकडून होता मोदींची अनेक वाटत एकच गोष्ट हल्ला कसा देशाच्या व्हायच्या प्रधानमंत्र्यांच्या जवाहरलाल नेहरूंच जवाहरलाल नेहरू ज्या कुटुंबाने देशाचं स्वतः स्वातंत्र्याचे आधी स्वातंत्र्यासाठी आयुष्याचे आज अधिक काळ तुलना म्हणे सर स्वातंत्र्य मिळवण्याच्या नंतर या देशामध्ये संसदीय लोकही मजबूत कशी होईल या घटाची ठरलेली दुनियामध्ये या देशाची इज्जत वाढवली आणि आधुनिक विज्ञान आणि शास्त्र याच्या मदतीनं हा देश योग्य दिशेला कसं जाईल हे महत्वाचं काम त्यांनी केलं उभी केली विज्ञानाच्या आधार संस्था उभ्या केल्या आणि हा देश प्रगतीच्या राष्ट्रात गेला सगळे जग हे मान्य करत आहे पण विरोधी त्यांनी मान्य करत त्यांना वाईट हसा म्हणून की नेहरूंच्या किंवा करण हा एकतरी कार्यक्रम अलीकडच्या काळामध्ये झालेला म्हणून राष्ट्राच्या उभारणीसाठी जे विकास केला अशाचा सन्मान जर राज्य कटकांच्या पण होत नसतील तर हे राज्य कसे देशाच्या सामान्य माणसाची हिच्याशी जगू करणार आहे असा म्हणण्याचा दावा करता येणार नाही हा देशाने शेतीचे काम महाराष्ट्रातील देश मला असंच आहे देशाच्या कृषी खात्याची सफल घेतल्याच्या नंतर काही दिवसामध्ये बातमी कामाला लागली बातमी अशी होती यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकच शेतकऱ्यांनी आस्वस्था केली चौकशी केली तर आस्वस्था केली कलेक्टर त्यांनी माहिती घेतली आणि काही जमले पाळणार असा खुलासा माझा केला मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते मनमोहन सिंगांना मी सांगितलं या देशाचा अन्नदाता आज त्यांच्या भेटीकडून आस्वास्थ करत असेल तर त्याची कारण पाहिजे आणि ती कारण जर समजायची असेल तर तुम्ही आणि मी जो फेम त्यांच्याकडून समजून घेतले तो फेरण तुम्ही गांधलेला नाही त्या प्रश्नाकडे बांधला जाईल आपण असूया वेळ दुसऱ्या दुसरी वाहन काढली नागपूरला नागपूर जरा यवस्ला गेलो आणि त्या कुटुंबामध्ये त्याच्या पत्नीला भेटलो की तिला विचारलं की का आश्वास आहे की तिने जर सगळे सांगितलं मुली कर्ज काढलं होत गेलं हाताच कर्ज नाही दुसऱ्या मुलीचं लग्न सर्व असं सावाराने बाजी तुझी बाहेर काढून अभिनंद परिश्रम केला आणि त्यामुळे आमची स्थिती असेल हे कल्यावर दुसऱ्या मुलीचं लग्न तर असं ते लग्न होते केवळ संकटाने

हरियाणाचं शक्य नाही वेस्टन शक्य नाही मध्य देशाची गजर भागायला आवश्यक असेल धान्य पिकवलं गरज घाबरली आज हा देश या संदर्भात तर शेतकरी भाषण संकट असेल एक वर्ष दिल्लीच्या दादावर पंजाब आणि हरियाणाचे काही हजार शेतकरी एक वर्ष आंदोलन आपण पाहतो पण एक वर्ष वर सगळे लोक दिन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये त्या ठिकाणी सरकार संबंधी झंकूत आज पुन्हा एकदा आंदोलन त्या ठिकाणीची गरज वाढवणाऱ्या शेतकऱ्याच्या हिताच्या संबंधीची काळजी घेते तर आपल्याला सामुदायिक शक्ती करावं लागेल आणि या लोकांना

गॅरंटी असते असेल गॅरंटी काय त्याची खात्री गॅरंटी म्हणून अनेक आश्वासन दिली पण त्याची आश्वासन पूर्ण होत नाही अनेक काळामध्ये काय नक्की आज हा देश एक सम्र ठेवायचा असेल ते जवाहरलाल नेहरू असो इंदिरा गांधी असो अशा बिहारी वाजपेयी असो या सगळ्यांनी राज्य आणि केंद्र यांचा समन्वय साधला राज्याच्या अधिकाराचा सन्मान केला आजच्या राज्याचे ठिकाणच नाही आज त्यांनी भूमिका सोडली मी अनेकदा बघित म राजाची होईल त्याच्या आधीच्या काळामध्ये नेहरूंच्या राजनीमध्ये राज्याचे जे मुख्य त्याचा सन्मान त्या ठिकाणी होता आज मोदींच्या राज्यामध्ये राज्य सरकार बद्दल त्यांची भूमिका अतिशय येते आणि त्यामुळं महाराष्ट्रासारख्या अनेक राज्यांचे अनेक प्रशासकी अनेक वर्षाचे प्रश्न सोडले पाहिजेत याची भाषण केली जाते जात या साहेबांनी त्याचा उल्लेख त्याचा आधी सुद्धा झाला मोदीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भ्रष्टाचार आहे आणि सांगत असं सांगितलं की हा भ्रष्टाचार बँकेचा व्यवसाय केला हा भ्रष्टाचार पाच भरणारे पाणी योजना याच्या वजेतील सांगितले आधी मला त्यांचं माझं त्यांना आव्हान आहे की भ्रष्टाचार तुम्ही केला असं म्हणता इजिगेशन साखर झालं असं म्हणता तुम्ही म्हणता की भ्रष्टाचार अन्य ठिकाणी झाला बँकेमध्ये झाला केंद्र सरकारी कमीशी निर्माण न्यायालयाच्या त्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी जो कोणी संबंधी जे काही धोरण सर तुम्हाला आठायचं असेल तर त्या गोष्टीला आवाज लोकांचा तू नसता येणारी आहे की या गोष्टी हे राज्य करते इतर लोकांचं का करने, ते आणि दुसऱ्या बाजूने त्यांचा विचार असे नाही त्याला कसा अजिया अजियासनचे राजे अजियासनचा मुख्यमंत्री काही निवर्त आहे आणि आज झारखंड चालुंगामध्ये सारखा दिल्लीमध्ये केजरीवाल सारखा अतिशय उत्तम प्रशासन आणि स्वच्छ कारदार म्हणून ज्यांच्या भीतीत आजच्या सरकार मुख्यमंत्र्यांना अटक करण्याची झालेली केंद्र सरकारने केली सात वेळेला त्यांना नोटीस त्यांच्या तीन मनसांना गेले आठ वेळेला मध्ये ठेवले कर्नाटक पश्चिम बंगालच्या मनसांच्या त्या ठिकाणी असेल तर महाराष्ट्रामध्ये अनेक देश त्यांच्यासारख्या व्यक्तीला जो राज्याचा गृहमंत्री होता त्यांना त्या ठिकाणी आणि काय आरोप होता शिक्षण संस्थेमध्ये जे एन टी घेतली संघटकृती चौकशी केली सविस्तर चौकशी झाल्याच्या नंतर आरोप दिले गेले की संघटकृती नाही

तुमच्या तुमचे मित्र बोलता तुमच्या मित्र लिहिता वेगळे आणि त्यामुळं आज या देशामध्ये सत्तेचा गैरवापर हा कसा केला जातो या संबंधीचा एक अनेक उदाहरण आजच्या राजकर्त्यांनी केलेली आहे आणि त्यामुळं हे कुठे आवडलं पाहिजे आणि हे अवयच असेल सामान्य माणसाच्या घटद्वारे इंजीए असेल सीबीआय असेल अन्य संस्था असेल यांचा वापर त्यांच्या विचाराशी न जे जे घटक आहेत त्यांना याचना निर्माण करणं असण त्यांच्या खोटे घटर होणं या प्रकारची भूमिका अशा राज्यकर्ते विसरू केली आणि याचा अर्थच हा की अधिकार आहे İşte her daha var ya da satın alıyor. Şimdi galiba geldiğinde, sağlığına, yan dışa, vazar içerisinde gittin. Ağır vazar içerisinde, tuvalet ufak uçurdu. Gelme şekliyle, gelme vizyada da, teyit etmesinler, teyit etmesinler, teyit etmesinler, teyit etmesinler, seyit edinler. Seyit etsinler, sağlığa ne dengesi, sağlığa त्या सामान्य जनतेला हे सरकारचं महत्व परतून देणं आणि देशामध्ये सत्तेमध्ये पर्यात राहणं हेच दोष आपल्याला सगळाचे आणि ती सगळे त्यासाठी काँग्रेस पक्ष असो इसल पक्ष असो या सगळ्यांनी एकजुटीनं वेळ त्यांची फराट करावी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला माहीत असो आपण सगळं देणं आणि नवीन स्थिती निर्माण करणारा हजार द्यावा हे लसीकरण सांगतो आणि असेल केलं आभार मानची तुम्हाला